ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 69व्या महापरिनिर्वाण दिन 6 डिसेंबर 2025 Chaitya Bhoomi दादरवर अभिवादन, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्रींची उपस्थिती आणि घोषणा. 6 डिसेंबर 2025 Chaitya Bhoomi दादर येथे 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मोठा अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व इतर मान्यवर तसेच राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी प्रत्यक्ष उपस्थिती घेऊन पुष्पहार अर्पण केला. फडणवीस यांनी भाषणात आंबेडकर यांच्या योगदानाचं गौरव करत सांगितले की, भारताच्या सामाजिक न्याय, समता व समानतेच्या मूल्यांना त्यांनी संविधानाच्या माध्यमातून पाया घातला. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच आज भारताची प्रगती, लोकशाही व आर्थिक विकास शक्य झाला. विशेष म्हणजे त्यांनी मुंबईतील इंदू मिल येथील आंबेडकर स्मारक प्रकल्पाची मुदतीबद्दल स्पष्टीकरण दिले. हे भव्य स्मारक पुढील महापरिनिर्वाण दिनापर्यंत शेबल पूर्ण करण्याचा प्रयत्न शासन करीत आहे, अशी घोषणा केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आंबेडकर यांच्या विचारधारा, समानता, न्याय आणि संविधानात्मक मूल्यांची महत्ता अधोरेखित केली. यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे आंबेडकरांचा संदेश आजही समाज सुधारण्यासाठी मार्गदर्शक असल्याचं नमूद केलंय. कार्यक्रमात पुष्पचक्र अर्पण, सरणतयम प्रार्थना, यात्राचित्र, छायाचित्र प्रदर्शन आणि विविध मान्यवरे व नागरिकांचा मोठा हजेरीचा भाग होता. वक्तव्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस. डॉक्टर बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळे व त्यांच्या संविधानामुळे सामान्य जनतेच्या हक्कांचं रक्षण शक्य झाले. देशाच्या प्रगतीचा पाया भक्कम झाला. फडणवीस. भारत आज जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे आणि लवकरच तिसऱ्या क्रमांकावर जाईल, हे श्रेय बाबासाहेबांच्या विचारधारेला जाते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानानं समाजात समता, न्याय आणि बंधुता याची संकल्पना मजबूत केली. त्यांच्या शिकवणीचा बंधावर आपण खरेच आधार ठेवावा. फडणवीस यांच्या संकेतावर इंदू मिल येथील आंबेडकरी स्मारकाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पुढील महापरिनिर्वाण दिनापर्यंत हे स्मारक लोकांसाठी सक्षम करायचे असल्याचं वक्तव्य झालं. या स्मारकात पुतळा, प्रवेशद्वार, प्रेक्षालय, वाचनालय, वाहनतळ व अन्य सुविधा असतील, अशी माहिती देण्यात आली. श्रद्धांजली, जनसमर्थन. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी देखील आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहिली. वंचित, दुर्बल घटकांना न्याय दिल्याबद्दल त्यांचा गौरव केला. लाखो अनुयायी, सामाजिक कार्यकर्ते व सामान्य नागरिकांनी चैत्यभूमी येथे उपस्थित राहून भीमसागर निर्माण केला. विविध ओरड घोषणांसह त्यांनी आंबेडकरांचा आदर व्यक्त केला. 6 डिसेंबरचा दिवस चैत्यभूमीवर करण्यात आलेल्या सामूहिक श्रद्धांजलीच्या कार्यक्रमानं स्पष्ट दाखवून दिलं की डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार व त्यांची संविधानिक दृष्टी जनता आणि राजकीय नेत्यांसाठी आजही प्रेरणादायी आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी स्मारक विकासासंबंधी दिलेली जबाबदारी हे त्यांच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे.